सुटला 46 सुटला आणि 46 मध्ये 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यामध्ये सुंदर अशी 6 गाड्या पळतायत. 6 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कसं ड्रायव्हिंग आहे, अतिशय सुंदर.
6.
गाड्या क्रमांक 46 चा निकाल.
6 तात्या.
46 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी बाळमामा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न धनश्री दिलीप गुटुकडे जांभुळणी पिंपरी अमृत एकनाथ पाटील कल्याण पाटील धोंदलगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळवा 47 वळवा.